महाविकास आघाडीचे नेते आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी संजय शिरसाट यांच्यावर जोरदार टीका केली आहे. दानवे म्हणाले, मतदार यादीतील घोळाबद्दल बोलणारे शिरसाट आपल्या मुलीकडूनच त्या यादीत चुका झाल्या आहेत असा आरोप त्यांनी केला. मतदार याद्यांमधील गोंधळाबाबत सत्ताधाऱ्यांवर ताशेरे ओढताना दानवेंनी भाजप शिंदे गटावरही निशाणा साधला. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या आरोप प्रत्यारोपांमुळे राजकीय वातावरण अधिकच तापलं आहे.
जिल्हा परिषद व पंचायत समिती मतदार यादीमध्ये काही बडे राजकीय व्यक्ती व त्यांचे नातेवाईक यांची मतदार नाव घालण्याचे नोंद करण्याचा प्रयत्न करत आहे. सोबत ऑनलाईन पद्धतीने केलेलं नाव, हा अर्ज आणि हा शिरसाटांच्या मुलीचा त्याच्यातलं डॉक्युमेंट हे केलेलं आहे सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस.
म्हणजे ह्या पालकमंत्र्यांकडून मतदार यादीत झालेला घोळ आहे असं तुमचं हां.
बिलकुल मी कलेक्टरांना या संदर्भात बोललेलो आहे. कलेक्टर म्हणे मी कारवाई करेन. होते की नाही होते, अजून मतदार यादी बाहेर आल्यानंतर त्या गोष्टी कळेल.